तुम्ही दररोज 8 ते 9 तास अभ्यास करता, पण पेपरमध्ये 70 ते 75%वर अडकता. आणि तुमचा मित्र फक्त 4 ते 5 तास अभ्यास करून 90% कसा घेतो माहिती आहे? कारण तो फक्त अभ्यास करत नाही, तो उत्तर कसं लिहायचं हे शिकतो. आज मी तुम्हाला बोर्ड परीक्षेत मार्क्स खेचून आणणारी 3 पॉईंट answer writing strategy सांगणार आहे. ही स्ट्रॅटेजी वापरली तर शिक्षकांना तुम्हाला पूर्ण मार्क्स द्यावेच लागतील. चला सुरुवात करूया. मित्रांनो, 80% विद्यार्थी उत्तर बरोबर लिहितात, पण फक्त 20% विद्यार्थ्यांना 90%पेक्षा जास्त मार्क्स मिळतात. फरक अभ्यासात नाही, फरक आहे प्रेझेंटेशनमध्ये. शिक्षक पेपर तपासत असताना वेळ कमी असतो, उत्तरपत्रिका जास्त असतात आणि ते प्रत्येक ओळ वाचत नाहीत. ते आधी काय बघतात माहिती आहे? तुमचं उत्तर कसं दिसतं ते. तर आता आपण उत्तराची शरीररचना पाहूया. कोणतंही उत्तर एका मोठ्या पॅराग्राफमध्ये लिहू नका, कारण पॅराग्राफ म्हणजेच मार्क्स कमी असतात. तुमचं प्रत्येक उत्तर या तीन भागात असायला पाहिजे. पहिलं म्हणजे हेडिंग. प्रश्न काय विचारतो तो एका ओळीत स्पष्ट करा. उदाहरणार्थ, सविनय कायदेभंग चळवळीची कारणे. दुसरं मुद्दे म्हणजेच पॉईंट फॉर्ममध्ये उत्तर 1, 2, 3, 4 अशा पॉईंट्समध्ये लिहा. प्रत्येक पॉईंट हा छोटा, स्पष्ट, वेगळ्या ओळीत असावा. प्रत्येक पॉईंट नंतर एक रिकामी ओळ सोडा. यामुळे शिक्षकाला वाचायला सोपं जातं. तिसरा आहे कन्क्लुजन म्हणजेच निष्कर्ष. शेवटी एक इम्पॅक्ट ओळ लिहा. उदाहरणार्थ, ही चळवळ भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा महत्त्वाचा टप्पा ठरली. ही एक ओळ शिक्षकाला दाखवते की तुम्हाला संपूर्ण विषय समजला आहे. लक्षात ठेवा, तुमचं उत्तर 10 सेकंदात स्कॅन करता आलं पाहिजे. पॉईंट 2 मध्ये कीवर्ड्स म्हणजे हिडन मार्क्स. आता सर्वात महत्त्वाचा भाग, शिक्षक तुमचं उत्तर पूर्ण वाचत नाही, ते कीवर्ड शोधतात. उदाहरणार्थ, जर प्रश्न फोटोसिंथेसिसवर असेल तर हे शब्द दिसलेच पाहिजेत. त्यामध्ये chlorophyll, sunlight, carbon dioxide, glucose, oxygen हे शब्द तुम्ही पेन्सिलने अंडरलाईन करा. पेन वापरू नका, जास्त हायलाईट करू नका. फक्त 5 ते 7 महत्त्वाचे शब्द हायलाईट करा. जेव्हा शिक्षक कीवर्ड पाहतो त्याला लगेच कळतं याला विषय समजला आहे आणि इथेच तुम्हाला फुल मार्क्स मिळतात. पॉईंट तिसरा, डायग्रॅम किंवा फ्लोचार्ट. हे एक स्मार्ट स्टुडंट ट्रिक आहे. दीर्घोत्तरी प्रश्नांना घाबरू नका. जर शक्य असेल तर छोटा डायग्राम काढा, फ्लोचार्ट वापरा, बॉक्स आणि ॲरोज वापरा. उदाहरणार्थ, कारण, प्रक्रिया आणि परिणाम. इतकं सिंपल. डायग्राम सुंदर असण्याची गरज नाही, तो क्लिअर असला पाहिजे. डायग्राम म्हणजे मी फक्त पाठ केलं नाही, मला समजलं आहे. आणि शिक्षकांना हे खूप आवडतं. बोर्ड एक्झाममध्ये लांब उत्तराला मार्क्स मिळत नाहीत, क्लिअर आणि स्ट्रक्चर्ड उत्तराला मार्क्स मिळतात. लांबी नाही, क्लॅरिटी महत्त्वाची असते. तर चला पटकन तीन नियम आठवूया. पॅराग्राफ टाळा आणि स्ट्रक्चर वापरा. कीवर्ड्स अंडरलाईन करा. शक्य असेल तर डायग्राम जोडा. फक्त ही तीन गोष्टी फॉलो केल्या तरच तुमचे मार्क्स नक्की वाढतील. आजपासून तुमच्या प्रत्येक उत्तरात ही स्ट्रॅटेजी वापरा. 7 दिवसांनी फरक दिसेल. आणि मला कमेंटमध्ये सांगा, तुमचा सर्वात कठीण विषय कोणता आहे? त्या विषयावर मी पुढचा व्हिडिओ बनवेन. हा व्हिडिओ तुमच्या अभ्यास करणाऱ्या मित्राला नक्की शेअर करा आणि अजून अशा प्रॅक्टिकल एक्झाम स्ट्रॅटेजीसाठी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या यशासाठी शुभेच्छा.